नमस्कार मी अलिव्हरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी वैभव सुरू आहे आज आम्ही कोंबडीच्या प्लॉट मध्ये आलेलो आहे जे कोंबडीच्या प्लॉट प्लॉटसाठी आम्ही प्रोला हे अॅलिरन ऑर्गॅनिक कंपनीचं प्रोडक्ट वापरण्यासाठी दिसतो कोंबडीची उंची जाडी वजन वाढण्यासाठी आणि तोऱ्यासाठी दिलेले होते आणि मग रोग होऊन म्हणून त्यासाठी दिलेलं होतं तर आम्ही ही शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया पो कोंबड्यासाठी काय रिझल्ट आला नमस्कार प्रथम तर तुमचं नाव आणि गाव सांगा राहुल बर तुम्हाला आम्ही हे एक रोल क्रोल हे अँड ऑर्गेनिक कंपनी वापरण्यासाठी दिलं तर ह्यापासून तुम्हाला कोंबडीसाठी काय बदल फरक माझे तोरा बी आला ना वजन बी वाढलं ना बरं आणि पक्षाला फिनिशिंग वाढलं बरं त्या आता मर आ, मर रोग होते का मर नाही काय बरं हे किती दिवसाचं प्लॉट आहे प्लॉट आहे सतेचाळीस दिवस बर ह्या सतेचाळीस दिवसामध्ये आधी बी ह्या सतेजाळी दिवसामध्ये तुमचे हे वापरण्याच्या आधी कुठल्या प्लॉट शेअरमध्ये काय मर रोग होत होते कोणते बरं ते ह्या सतेचाळी दिवसामध्ये किती होत होती मर पन्नास हो पन्नास पर्यंत हो तुम तर तुम्ही बघू शकता की वापर न वापरल्या लॉटमध्ये एक दोन अडीच महिन्याच्या कालावध्या मी पन्नास साठ पक्ष्यांचं मर होत होती तर ती वापरल्यानंतर तुमच्या शेडमध्ये मर झाली का नाही झाली म्हणजे ही वापरला वापरल्यानंतर एकही पक्षीची मर झालेली नाही आणि आता टेम्परेचर आहे टेम्परेचरमध्ये कोंबडे लाकणं किंवा सर्दी होणं हे काय प्रकार झालेलं आहे का नाही बरं म्हणजे कोंबड्यांना हे उन्हाळा नाही आहे आता साधारणतः तेरेचाळीस ते चव्वेचाळीस टेम्परेचर आहे तर ती महाराष्ट्रातील इतर शेतकरी बांधवांनी वापरले पाहिजे पोल्ट्री फार्म वले अवश्य वापरलं पाहिजे तर ही वापरून तुम्ही समाधानी आहात आता साधारणत तुमचं इथे किती शेड आहेत पाच आता यांचं पाच शेड आहे तर तुमचं सोडून इतर शेत माझी स्वतःची दोन आणि भावाची दोन दोन पाच आणि इतर शेतकऱ्यांचे इथे कितीच शेड इथं दोन तीन आहेत तिथे अजून बरं म्हणजे तुम्ही हे वापरून समाधानी आहात तर आता तुम्ही ह्या प्लॉटला वापरलं आहे तर तीन ते चार तुमचे शेड आहेत त्या शेडसाठी वापरणार का वापरणार आहे बर मग तुमचं ही एक आपण दिलेलं आहे ह्याच्यावर इतकं काम केलं हे ज्या आधी तुम्ही किती आजाराच्या शेडसाठी वापरलं होतं तर तसं औषध म्हणजे कसं आता कसं रिझल्ट कसं आता औषध औषध म्हणजे सरास येत नव्हतं ना म्हणजे कुठलं काय आजार सांगून येत नाही ना पण हा आता सर्दी आली तर सर्दीचे औषध वेगळे असते किंवा हे आरे रोग तरी त्याची औषध वेगळे आली साधारणतः तुमचं वजन वाढण्यासाठी सेपरेट औषध येतात ते असते ते कॅल्शियम असते सगळे जे सगळे आणतायचा प्रोडक्ट मध्ये येत आहे तर ती प्रोडक्ट इतकं जबरदस्त आहे तुम्हाला खासदार काय म्हणजे काय वाटतं मी आता कंपल्सरी चालू करणार आता दुसऱ्या शेडला आता पक्षी येणार मग तुम्ही तुम्हाला तुम्हाला मी त्या दिवशी विचारलं ना दुसऱ्या शेडला कसं चालू विस्तार केले पक्षी येतेच तुम्हीही आमच्या कंपनीसाठी दोन ते तीन मिनिटाचा वेळ त्या